नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आपण गेल्या पंधरा तारखेपासून सुरेश कुटे यांच्या संदर्भातला एक ना एक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे जे कर्तव्य मी करतोय आणि माझं हे कर्तव्य हे मी माझं नैतिक कर्तव्य म्हणून करतोय. मग मला कुणाकडून अपेक्षा नाही की कुणी मला दोन रुपये द्यावे किंवा दोन रुपये कुणाचे दोन रुपयाच्या वजाखाली मला दबून राहावं. आज माझ्यावर आरोप झाले आणि यशराज पवार यांनी केलेल्या व्हिडिओमध्येही त्यांनी स्पष्टीकरण केलं की आम्ही जे करतो ते आमचं नैतिक कर्तव्य म्हणून समजून करतो. या मातृभूमीवर जेव्हा आम्ही जन्म घेतला तर या मातृभूमीचं एक कर्तव्य म्हणून सामाजिक परिस्थितीमध्ये काम करणं हे आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि ही नैतिक जबाबदारी जेव्हा आपण समजतो ना तेव्हा आपोआप या नैतिकतेची जाण आपल्याला होत असते. कोणी दोन रुपये टाकले आणि ते दोन रुपये उचलले आणि त्या दोन रुपयातून आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जे उचलतात, उचलेगिरी करतात, त्या पत्रकारितेतल्यापैकी आम्ही नाही आहेत किंवा चाय बिस्कुट पत्रकारितेतलेही आम्ही नाही आहेत. कारण की या गोष्टीचा आनंद आणि या गोष्टीचा त्रास काय होतो ना ते आपल्या आपल्या स्वतःच्या जीवनाला, आपल्या स्वतःच्या माहीत, आपल्या नैतिकतेला माहीत असतं. किंवा जेव्हा सामाजिक काम करत असताना जी नैतिकता म्हणून काम करतो ना तर त्या ठिकाणी नैतिक बळच तुमच्याशी नेहमी तुमच्या पाठीमागे उभे असतं. आणि तुमच्यासारख्या मित्रांचं जेव्हा प्रेम मागं उभे ना तर ते अशा दोन रुपयाच्या आणि चार रुपयाच्या आणि चाय बिस्कुटचा लोभ का करायचा? कारण की त्याच्यातून काय मिळणार सुद्धा नाहीये. क्षणभरची क्षणभरची भ्रमंती असेल, क्षणभर ते पैसे पुरतील, क्षणभराच्या नंतर उद्या जेव्हा दुसऱ्या गोष्टी काम करायच्या असतील तर असंच कोणीतरी शोधावं लागेल. आणि हे शोधण्याच्या मागे माणूस स्वतःचं अस्तित्व विसरून जातो आणि चाय बिस्किटच होऊन जातो. त्यामुळे या गोष्टीत मला पडायचंही नाही आहे. आणि कृपा करून या लोकांच्या संगतीला किंवा या या लोकांच्या पंक्तीला मला बसू नका, एवढीच माझ्या व्ह्युअर्सला किंवा माझ्या जे रोज माझ्यावर प्रेम करण्यासाठी माझा व्हिडिओ बघतात त्यांना विनंती आहे. आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा जो विषय आहे की तो सुरेश कुटेंना ज्या पद्धतीनं काल माजलगाव पोलीस माजलगाव कोर्टातून सिटी शहर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी उचललं, कारण कन्फ्यूज होतं. काल दोन गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात होतात की शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम तिथं होती आणि शहर बीड शहरची ही टीम तिथं होती. नेमकं उचललं बीडनं, पण नेमकं शहर पोलीस स्टेशनला नेलं की शिवाजीनगरला नेलं हा संभ्रम तयार होता. परंतु शक्यता वाटत होती की शिवाजीनगरलाच अगोदर घेऊन जातील, त्या हिशोबाने मी कालच्या व्हिडिओमध्ये शिवाजीनगर हा विषय केला. परंतु ते काल बीड शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात कुटेंना देण्यात आलं होतं आणि आज बीड शहराच्या ताब्यातूनच आज सन्माननीय बीड कोर्टासमोर कुटेंना हजर करण्यात आलं. कुटेंना जेव्हा आज बीड कोर्टात हजर केलं तेव्हा कुटेंच्या वकिलांनी तोच माजलगावचा पाडा पुन्हा गिरवला.
आज ठेवीदारांच्या संदर्भाचा विषय ब्र झाला नाही किंवा ठेवीदारांच्या संदर्भात जी काही संकल्पना मांड मांडली पाहिजे होती ती काही मांडण्यात आली नाही. फक्त कुटेंनी ज्या पद्धतीनं माजलगाव कोर्टामध्ये हिंजेवाडी हिंजेवडीतून जी ज्या पद्धतीची अटक बेकायदेशीर आहे तशीच माजलगावहून सुद्धा घेतलेली अटक केलेली घेतलेला ताबा हा बेकायदेशीर आहे असं सिद्ध केलं. आणि परत शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या टीमनं त्यांना न्यायालयासमोर अर्ज करून कुटेंना आज ताब्यात घेतलं. म्हणजे आता शिवाजीनगरची जरी अटक ही सत्यात असेल, त्यांची नियमात असेल आणि ही अटक आता उद्या या संदर्भातले खरे विषय आता समोर येतील. कारण माझ बीडच्या टीमनं सुद्धा काल न्यायालयाच्या समोर काही अर्ज करून कुटेंना ताब्यात घेतलं नव्हतं. कुटे जसेच बाहेर या प्रकरणातून मुक्त होऊन आले तर या बीड पोलिसांनी त्यांना, शहर पोलिसांनी त्यांना उचललं आणि बीडला घेऊन आले. म्हणजे या गोष्टीचा फायदा कुठे कशा पद्धतीने घेत आहेत, म्हणजे या गोष्टी ज्या ज्या पद्धतीनं कुटेंच्या समोर येत आहेत की या अड तांत्रिक बाजूंचा त्यांच्या वकिलांनी म्हणजे त्या दिल्लीच्या आणलेल्या टीमनं चांगलाच आपल्या यश मिळवण्यासाठी याचा वापर केला आहे. परंतु हे यश मिळवण्यापेक्षा ठेवीदारांचं बोलावं, कारण की ठेवीदार हे तुमच्या विश्वासावर ठेवलेली विषय होते. जो कोट्यावधी रुपयाचा विषय मी सुरुवातीला मांडलं की पैसे क्षणिक भंगूर असतात, कारण की पैशानी तुमची आजची वेळ भागून निघते पण आयुष्य भागून निघत नसतं. त्या पद्धतीने ठेवीदारांनी ज्या पद्धतीने तुमच्यावर कुठे विश्वास ठेवलाय ना कुटे साहेब, त्या पद्धतीनं तुम्हाला त्या विश्वासाला पात्र होणं गरजेचं आहे. आणि हे सारीपाटाचा डाव, कधी मी कधी तू कधी मी कधी तू, हा विषय चलत राहील. पण कुटे साहेब जे नैतिकतेचा सारीपाट आहे ना त्याच्यात तुम्ही हर हरणार आहेत हे हे लक्षात ठेवा. हरणार आहे याच्यासाठी म्हणायला लागलो की वेळ गेलेली आहे हो साहेब. अर्धी तर अर्धा अर्धी तर चीत इथंच झालेली आहे की तुम्ही तुमच्यावरचा विश्वास जो तारखेवर तारीख देऊन घालवलाय ना तो अर्धा विश्वास गेलेला आहे. आता राहिलेला अर्धा विश्वास तरी टिकवा. कारण की ही गोष्ट कशी आहे की केल्याने होत आहे रे, आधी केलंच पाहिजे हे आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलंय. पण केल्यापेक्षा दाखवणं जास्त या मार्केटिंगनं दाखवलंय. परंतु हे केल्यापेक्षा जास्त दाखवणं हे मार्केटिंगनं जरी दाखवलं असेल ना तर वास्तविक सत्य जे आहे ना ते सत्य कधीच लपत नसतं, भलेही त्याला उशीर लागत असेल. तुम्ही जे प्रामाणिक प्रयत्न करतायत, तुमच्या टीमला ज्या पद्धतीने प्रयत्न करायला सांगतायत ना, तर जवळपास या टीमचा प्रयत्न आता यशस्वी व्हायला पाहिजे. जवळपास या सगळ्या गोष्टींचा उलगडा आता झाला पाहिजे, कारण की वेळ खूप निघून गेली. आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रत्येक पोलीस स्टेशन हे तुम्हाला ताब्यात घेण्यासाठी आतुर आहे, कारण की प्रत्येकाच्या समोर आता नैतिकतेचा आणि ठेवीदारांचा आता दबाव वाढत चालला आहे. कारण की कसं आहे, आतापर्यंत नऊ महिन्याचा दहा महिन्याचा कार्यकाल उलटलाय साहेब तुम्हाला वेळ देण्यातच, आणि एवढ्या वेळेमध्ये सामाजिक परिस्थितीमध्ये अनेक संस्था भरभराटीला येतात आणि अनेक संस्था भरभराटीतून जातात, ही अशी आपल्याला प्रचिती नेहमीच मिळालेली आहे. कारण की बीड जिल्ह्याला या गोष्टी नवीन नाही आहेत. माजलगावमध्ये अशा अनेक संस्था उदयाला आल्या, सहा महिने टिकल्या आणि सहा महिन्यानंतर गायबही झाले. परंतु या पद्धतीने कुटे साहेब तुमच्यावर या लोकांनी विश्वास ठेवला आणि या विश्वासावर तुम्ही जी तुमचा आसपासचा परिसर फुलवला ना, त्या परिसराला आजही फुलवण्याची धमक तुमच्यात आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु जे सत्यता आहे, जे विषय खरा आहे, जो तुमच्या हातात आलेले ॲसेट आहेत ते ॲसेट पूर्णपणे लवकरात लवकर तामील करा आणि या चक्रव्यूहातून बाहेर पडून अभिमन्यू बनण्यापेक्षा अर्जुन कशा बनता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या, एवढीच अपेक्षा करतो. नमस्कार.